आज घडीला देशाच्या संविधानिक व्यवस्थेमध्ये सर्वाधिक चर्चेचं ठरणारं नाव म्हणजेच नुकतंच नियुक्त आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदावरती नियुक्त करण्यात आलेल्या रंजना प्रकाश देसाई. आता बघा, यांची कारकीर्द जर बघितली तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये यांनी वकिलीला सुरुवात केली आणि दोन हजार चौदा मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीश पदावरून त्या रिटायर झालेल्या होत्या. आता ही त्यांची न्यायिक कारकीर्द जरी संपलेली असली तर त्यांना त्याच्यानंतर गव्हर्नमेंटनं विविध पदावरती नियुक्त केलं. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार अठरा मध्ये लोकपाल नियुक्त समिती जी स्थापन करण्यात आली होती त्याच्या अध्यक्ष सुद्धा या ठिकाणी या रंजना प्रकाश देसाई यांनाच नियुक्त करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा जम्मू काश्मीर आणि लडाख हे नवीन केंद्रशासित प्रदेश निर्माण झाले आणि त्या ठिकाणी जेव्हा परिसीमन करण्याची गरज निर्माण झाली तेव्हा दोन हजार वीस मध्ये स्थापन करण्यात आलेल्या परिसीमन आयोगाच्या अध्यक्षपदावरती सुद्धा या रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार बावीस मध्ये जेव्हा उत्तराखंड राज्य सरकारनं समान नागरी संहिता लागू करण्याचा निर्णय घेतला त्या समितीच्या रिव्ह्यू समितीच्या अध्यक्षपदावरती सुद्धा रंजना प्रकाश देसाई यांचीच नियुक्ती करण्यात आलेली होती. दोन हजार बावीस मध्येच या ठिकाणी प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्ष म्हणून सुद्धा रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आली. आणि लक्षात घ्या, त्याच्यानंतर गुजरात राज्य सरकारनं सुद्धा जी समान नागरी संहिता लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीच्या अध्यक्षपदावरती सुद्धा रंजना प्रकाश देसाई यांचीच नियुक्ती करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. अशा पद्धतीनं नुकतंच आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदावरती सुद्धा या रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळं यांच्यावरती येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के प्रश्न येणार म्हणजे येणारच आहे. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की सातव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदावरती कोणतं व्यक्तिमत्व होतं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत शेअर करायला विसरू नका. Thank you so much. All the best all of you.